हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता तुम्ही म्हणाल की आज ही काय दाखवते आहे, तर इथे बघा माझ्याकडे एक बादली होती पाण्याची, ती फुटलेली, तर त्यामध्ये मी माती भरली आणि त्यामध्ये मी लावली होती कोकणी आळू. तर आता जवळपास मी 4 ते 5 वेळा त्याच्या आळूच्या वड्या केल्या होत्या, पण यावेळी मला ना आळूची पातळ भाजी करायची होती या पानांची, त्यामुळे मी यावेळी पानं काढली नाहीत आणि साधारण 6 ते 7 पानं छान आलेत बरं का, एकदम फ्रेश आहेत आणि हिरवीगार. तसं तर आळूच्या फतफद्यासाठी किंवा आळूच्या पातळ भाजीसाठी जो हिरव्या देठाचा आळू आहे तो वापरला जातो, पण काही हरकत नाही, आपण लावलेली जी आळू आहे त्यापासून सुद्धा आपण बनवू शकतो ना. चला तर मग त्याचीच आज मी तुम्हाला इथे रेसिपी शेअर करणार आहे, कारण एक नंबर झाली होती ही अळूची भाजी. तर एक साधारण 6 ते 7 पानं मला भेटली. आता जेवढी पानं भेटलेली आहेत त्यामध्येच काहीतरी आपण घालून म्हणलं ही भाजी करायचीच, त्यासाठी मी पानं काढून आणली, त्याचे देठ काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर चिरून घेतली. आता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे बघा देठ काढून घेतलेले आहेत. आता या देठाची आपल्याला सालसुद्धा काढून घ्यायची आहे. एक पान तर खराब होतं, पण म्हटलं जेवढं वापरता येईल तेवढं वापरू शकतो. तर ती सगळी पानं घेऊन आले, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, देठ काढून घ्यायचे आहेत आणि देठाची साल काढून घ्यायचे, देठही स्वच्छ करून घ्यायचेत. आता कसे ते मी तुम्हाला दाखवते. इथे बघा ही पानं आपण आधी स्वच्छ धुवून घेऊन बाजूला ठेवू, जेणेकरून ती छान निथळतील, सुकतील तोपर्यंत. तर या पद्धतीने मी सगळी पानं स्वच्छ नळाखाली धुवून घेतली आणि बाजूला ठेवून दिली निथळण्यासाठी. तोपर्यंत हे जे देठ आहेत ते धुवून घेऊन त्याच्या आपण जी साल आहे ती काढून घ्यायची. तर या पद्धतीने आपल्याला वरची जे साल आहे ते काढून घ्यायचे. अगदी इझिली निघतात बरं का, खूप जास्त काही मेहनत करावी लागत नाही, अगदी सहजतेने तुम्ही हे साल काढून घेऊ शकता. याच पद्धतीने मी सगळ्या देठांची साल काढून घेतली. आता खूप जास्त काही नाही आहेत, एक 6 ते 7 देठ होते ते त्यांची साल आपण काढून घेऊया इथे. तर मी आज जे हे अळूचं फतफदं करणार आहे, तर काय ना पानं कमी आहेत आपल्याकडे, म्हणून आपण याच्यामध्ये आज ना मस्त गावरान पावट्याचे दाणे घालणार आहे आणि पावट्याचे दाणे घालून शेंगदाणे घालून अगदी भन्नाट ही अळूची भाजी आपण करणार आहे. त्यासाठी इथे सगळे देठ काढून घेतले. आता बघा देठाचे पूर्ण साल काढून घेतले, सॉरी देठाचे सगळे साल काढून घेतले आणि त्यानंतर हे साल आपण फेकून देऊया आणि आता आपल्याला या देठांचा वापर करायचा आहे. तर हे तुम्ही हाताने तोडून घेऊ शकता, अगदी कोवळे आहेत त्यामुळे सुरीने कापून नाही घेतले तरी काही हरकत नाही. पानंसुद्धा छान निथळली आहेत, तर ही पानंही आपल्याला छान बारीक कापून घ्यायची आहेत. तर मी इथे पानांनासुद्धा बारीक कापून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर देठही कापून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते बघा, या पद्धतीने पानं कापून घ्यायची. खूप जास्त बारीक चिरण्याची गरज नाही आहे, कारण आपण याला शिजवणार आहोत, त्यामुळे ओबडधोबड थोडेसे मोठे कापून घेतले तरी चालतात. तर इथे बघा छान पानं कापून झालेली आहेत, एका ताटात काढून घेते आणि त्याच पद्धतीने जे देठ आपण काढलेले आहेत ते सुद्धा आपण हाताने तोडून घेऊ शकतो किंवा तुम्हाला या पद्धतीने मी हातात घेऊनच सुरीने कापले त्या पद्धतीने तुम्ही कापून घ्या.
ओबडधोबड कसेही कापले तरी काही हरकत नाही, शिजवणारच आहोत त्यामुळे चालून जाते. तर इथे बघा ताटात मी दोन्ही गोष्टी छान कापून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जे जिन्नस ॲड करायचे आहेत ते तुम्हाला दाखवते. तर इथे आहेत माझ्याकडे पावट्याचे दाणे, एवढे शिल्लक होते. पावट्याचा मसाले भात करून जेवढे शिल्लक होते ते सगळे घालून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत शेंगदाणे. इथे मी कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत, साधारण 2 ते 3 चमचे शेंगदाणे घालून घ्या. आणि आता हे सगळे जिन्नस आहेत ते आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहेत आणि दोनच मीडियम फ्लेमवर मी शिट्ट्या करून घेतल्या, कारण पावट्याच्या दाण्यांना शिजायला खूप वेळ लागत नाही. आणि त्याचबरोबर ही अळूची पानं आहेत ती अगदी 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये छान मऊसूद अशी शिजली जातात. तर मी हे सगळे जिन्नस यामध्ये कुकरमध्ये घालून घेतले. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धी वाटी ते 1 वाटी पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि झाकण बंद करून मीडियम हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या काढायच्या. आता तुमच्या कुकरचा तुम्हाला अंदाज असेल त्याप्रमाणे तुम्ही एखादी शिट्टी कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. खूप जास्त शिजलं तरीही काही हरकत नाही. तर इथे बघा 2च शिट्ट्या करून घेतल्या मी मीडियम फ्लेमवर आणि आपला आळू आणि त्याचबरोबर पावट्याचे दाणेसुद्धा छान मऊसूद शिजलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे सगळं एका ताटामध्ये काढून घेऊ, जेणेकरून आपल्याला यातले जे पावट्याचे दाणे आणि थोडेसे शेंगदाणे आहेत ते बाजूला काढून ठेवायचे आहेत. आता कशासाठी ते तुम्हाला मी नंतर सांगते. आणि त्यानंतर हे सगळे जे आपले आळूची पानं आहेत आणि त्यात राहिलेले थोडेसे शेंगदाणे किंवा थोडेसे पावटे आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. पण त्यापूर्वी यातले निम्मे शेंगदाणे पावटे मी बाजूला काढून घेते, जेणेकरून ते सगळ्याची पेस्ट होणार नाही. आपल्याला हे थोडंसं भाजीमध्ये घालायचं आहे, तर त्यासाठी मी हे बाजूला काढून घेतलं. एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आणि उरलेला जो आपला अळू आहे आणि थोडे शेंगदाणे पावटे आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं, गरम गरम मिक्सरला लावायचं नाही. इथे मी गरम असताना थोडंसं बाजूला काढून घेतलं आणि बाकीचं जे आळू राहिलेला आहे तो थोडासा थंड करून घेतला आणि त्यानंतर तो मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेतली. आता पेस्ट करून घ्यायची आहे, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला, अगदी जाडं भरडं थोडंसं वाटून घ्यायचं आहे. इथे बघा थोडेसे पावटे आणि थोडेसे शेंगदाणे वाटीत बाजूला काढून दिले. त्यानंतर हे सगळं मिश्रण थोडंसं कोमट झालं आणि त्यानंतर मी यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊन त्याची पेस्ट करून घेतली आहे. पेस्ट करताना पाण्याचा वापर केलेला नाही, अगदी जाडी भरडी थोडीशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपण हे जे शिजलेलं पाणी आहे ते थोडंसं यामध्ये घालून घेऊ आणि झाकण बंद करून याची पेस्ट करून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे मी छान याची जाडी भरडी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता झालं, आपल्याला याला फक्त फोडणी द्यायची. झटपट तयार होतं बरं का. मी एकदम स्टेप बाय स्टेप आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केल्यात, म्हणून कदाचित व्हिडिओ मोठा झाला आहे. पण ही अळूची फतफदं किंवा अळूची पातळ भाजी करायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होते.
त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे साधारण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडीत गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं. आता मी हातानेच घातलेलं आहे, अगदी अर्धा चमचा जिरं घालायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. आता या हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये काय आहे तर 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, या हे जाडं भरडं वाटण करून घेतलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ते दाखवलेलं नाही. तर तुम्ही साधारण 7 ते 8 किंवा 8 ते 10 लसूण पाकळ्या घ्या. त्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता बरं का. तिखट हवं असेल तर मिरची थोडी जास्त टाका. तर आता ही जी हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा आपण घातलाय तो साधारण आपल्याला 1 ते 2 मिनिट मंद आचेवर छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसणाचा जो कच्चेपणा आहे, कच्चा वास आहे तो निघून जातो. आणि मंद आचेवरच याला परतून घ्या, नाहीतर ते लगेच करपलं जातं. तर या पद्धतीने मी मंद आचेवर छान याला परतून घेतलं. साधारण 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचं. सुगंध अप्रतिम येतोय. इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. तर यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा हळद. आता हे सगळे जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये आपण जे पावट्याचे दाणे होते ते काढून ठेवलेले आणि शेंगदाणे होते जे बाजूला काढून ठेवले होते ते घालून घ्यायचेत. आता या फोडणीबरोबर साधारण 1 मिनिट आपण याला छान परतून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचेत. आता हे सगळे पावट्याचे दाणे आणि शेंगदाणे आपण जर मिक्सरमध्ये बारीक करून घेतले असते तर मग ती भाजी दिसताना तेवढी छान अट्रॅक्टिव्ह नाही दिसत, म्हणून मी हे थोडेसं बाजूला काढून ठेवते आणि हे फोडणीमध्ये घालते. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातले असं सगळं बारीक केलं तरी काही हरकत नाही, पण तुम्ही या पद्धतीने मी ज्या पद्धतीने दाखवते या पद्धतीने एकदा ही अळूची पातळ भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता हे सगळे जिन्नस थोडेसे बाजूला घ्यायचे आणि मध्ये जे तेल येतं त्यामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन घालायचं आहे. आता बेसन घातल्यामुळं काय होतं, जी आपण अळूची भाजी बनवणार आहे ती मस्त एकसारखी होते, पाणी वेगळं भाजी वेगळी अशी होत नाही आणि छान एकसंधपणा येतो भाजीला. आता बेसन थोडंसं अगदी अर्धा मिनिट भाजून झाल्यानंतर हे बेसन आपण ह्या फोडणी बरोबर एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जी आपण बारीक केलेली पेस्ट आहे ती यामध्ये घालून घ्यायची. आहे की नाही सोपी रेसिपी, झटपट तयार होते आणि खायला चवीला एक नंबर लागतं. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर भन्नाट लागतं. तुम्ही या पद्धतीने ही अळूची पातळ भाजी करून बघा, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगणार की खूप छान झाली होती. आता हे सगळं जिन्नस आपण एकजीव करून घेतले, छान परतून घ्यायचं. नंतर मिक्सरमध्ये वाटण होतं, आपण जी पेस्ट केली होती त्यामध्येच पाणी घालून मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला. आता तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीची ही भाजी हवी असेल, पातळ हवी असेल, थोडीशी जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही पाणी तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता.
खूप जास्त जर घट्ट हवी असेल तर पाणी थोडंसंच घाला आणि भाताबरोबर खाण्यासाठी अगदी थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी अंदाजाने कमी जास्त करू शकता. इथे घातलेला आहे मी आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. साधारण 1 ते 1.5 चमचा आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे भाजीमध्ये. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे अगदी अर्धा चमचा गरम मसाला. इथे बघा अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे, तोही आपण छान मिक्स करून घेऊया या भाजीमध्ये. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे चिंचेचा तुकडा. आता आपण जी ही अळू वापरलेली आहे ती अळूच्या वडीसाठी जी अळू वापरतात ती वापरलेली आहे. ती खूप जास्त खाजत नाही घशाला, पण जी अळूच्या फदफद्यासाठी हिरव्या देठाची अळू वापरली जाते त्याने घशाला खाज येते. त्यासाठी त्या भाजीमध्ये ती अळू वापरणार असाल तर तुम्ही चिंच त्यामध्ये आवर्जून घाला. इथे मी ही अळू खूप जास्त खाजत नाही म्हणून मी अगदी थोडासा चिंचेचा तुकडा घातलेला आहे आणि तीच चव बॅलन्स करण्यासाठी अगदी छोटा चमचा छोटा तुकडा गुळाचा घातलेला आहे. आता छान मस्त कडकडीत उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता एकदम छान परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. छान उकळी काढायची याला एक 5 ते 7 मिनिटं तुम्ही छान उकळून घ्या आणि त्यानंतर इथे आपली परफेक्ट अशी अळूची भाजी आळूची पातळ भाजी अळूचं फतफदं खाण्यासाठी तयार आहे. झटपट तयार होते, चवीला भन्नाट लागते, सुगंध एवढा अप्रतिम येत होता. आणि अशा पद्धतीने इथे आपली अळूचं फतफदं खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. सगळे रेसिपी अगदी स्टेप बाय स्टेप छोट्या छोट्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. पण तुम्ही या पद्धतीने ही अळूची भाजी बनवाल तर मला नक्कीच thank you बोलाल. चला तर मग भेटूया अशा एका नवीन छान आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. त्याचबरोबर या आपल्या मस्त अळूच्या फतफद रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.